शीतल चकोते, राहणार नांदणी, यांनी तहसीलदार शिरोळ यांना दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी गांधी चौक, नांदणी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला होता. यामध्ये त्यांनी शीतल चकोते हे अण्णासाहेब चकोते यांचे चुलत भाऊ असल्याचा उल्लेख केला आहे. गेल्या एकोणीस वर्षामध्ये त्यांच्या एकूण सहा आयशर गाड्या त्या ठिकाणी माल वाहतुकीसाठी आहेत. अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे गेल्या तीन वर्षामध्ये रस्ते नूतनीकरण झाल्याने टोल वाढले आहेत. तीन वर्षापूर्वी ड्रायव्हर लोकांना जो पगार होता, आज तो जवळपास दुप्पट झाला आहे. गाडीच्या मेंटेनन्सचा विचार केला तर तो तीन वर्षापूर्वी गाडीच्या कामासाठी जो खर्च येत होता, तो देखील तीन वर्षामध्ये जवळपास दुप्पट झाला आहे. परंतु कंपनी वाहतुकीसाठी जे भाडे देते ते गेल्या तीन वर्षामध्ये दहा पैसे देखील वाढ झाली नाही. कंपनीच्या गॅरंटीवर फायनान्सकडून एकूण सहा गाड्या हप्त्यावर घेतल्या आहेत. भाडेवाढ मागितल्यानंतर गेली दोन महिने त्यांच्या गाड्या बंद ठेवण्यात आल्या आहेत. परंतु दुर्दैवाची बाब अशी की त्या जागेला ज्या दुसऱ्या भाडेतत्वावर गाड्या घेतल्या आहेत त्यांना मात्र भाडेवाढ दिली गेली आहे. ड्रायव्हरचा पगार, गाडीचा मेंटेनन्स, गाडींचे हप्ते, वाहतूक टोल या सर्व गोष्टींचा विचार केला तर भाड्यामध्ये वाढ होणे साहजिक आहे. परंतु कंपनी मॅनेजमेंट जाणून बुजून ते डावलत आहे. अचानकपणे कंपनी भाडे वाढ देऊन वाहतुकीस बोलवल्यानंतर जाणे गरजेचे असते. त्यामुळे घरी बसून सर्व ड्रायव्हरांना पगार दिला आहे. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये ड्रायव्हरांचा पगार ते घरात बसून देत आहेत. मल मला वाहतुकीचे भाडे न दिल्यामुळे फायनान्सवाले गाडीचा हप्ता मला सोडणार नाहीत. गाडीचा हप्ता, व्याज, दंड ते चालूच आहे. या सर्व गोष्टीचा सारासा विचार केला तर माझ्यासमोर आत्महत्येशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, अशा प्रकारचा उल्लेख त्यांनी त्यांच्या अर्जामध्ये केला आहे. या सर्वाची दखल घेत आज दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ पोलीस स्टेशनमधील सर्व पोलीस कुमक अतिशय मोठा फौजफाटा घेऊन गांधी चौक या ठिकाणी बंदोबस्तास उभे आहे. त्या ठिकाणी कुरुंदवाड नगरपालिकेची पाण्याची गाडी, ॲम्ब्युलन्स तसेच मोठा पोलीस फौजफाटा बंदोबस्तात लावला आहे. पंचकल्याण महापूजा चालू असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चांगली यंत्रणा लावली आहे. आत्तापर्यंत शी शीतल चकोते यांचा कोणताही फोन कॉल वगैरे झालेला नाही. त्यांचे दोन्ही फोन बंद असल्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क आहे.